ही खुर्ची मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मिळालेली आहे पण ह्या खुर्चीवर नुसतं बसायचं नाही आहे तर तुम्ही जो आशीर्वाद रूपी मला मताने इथं दिलेलं आहे खुर्ची निवडून खुर्चीचा मला आता मान राखून तुमच्या सर्वांची सेवा करायची आहे म्हणजे एक आता इथं नगरा मी नगराध्यक्ष म्हणून नाही तर एक सेवक म्हणून आलेली आहे आणि मला जनतेची सेवा करायची आहे आणि याच्यासाठी मी आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे त्यांचं जसं ध्येय आहे पारशी सुजलाम सुफलाम बार्शीच नाही बार्शी तालुका तसं मी बार्शीचा विकास करण्यासाठी राजभवनच्या मार्गदर्शनाखाली काम करेन मनापासून आनंद होतोय गेल्या पंधरा महिन्यापूर्वी जे आमच्या काही सर्व सामान्य जनतेच्या थोड्या भावनाला ठेस पोहोचली होती माझ्या आज लाडक्या बहिणीच्या रूपानं आज सर्व च्या पार्टीतील सर्व नेते मंडळी कार्यकर्ते पदाधिकारी जनतेतली सर्व भावना अत्यंत उत्साहामध्ये आहे निश्चितपणानं आता ताईने सांगितल्याप्रमाणे ज्या जनतेच्या आशीर्वादामुळं आम्ही सर्वजण आहोत सर्वसामान्य जनता ज्यावेळेस आशीर्वाद देते त्यावेळेसच पदाधिकारी घडतो लोकप्रतिनिधी घडतो आणि ते, ते सर्व करून या बार्शी तालुक्यातील जनतेनं दाखवलेल्या शहरातील आणि ग्रामीण भागातील त्या सर्व जनतेचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आज ताईने या ठिकाणी पदग्रहण केलेलं आहे त्यांना मी माझ्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो त्यांची कारकीर्द अत्यंत उज्ज्वल यशस्वी आणि अत्यंत समाधानकारक नागरिकांच्या चेहऱ्यावरती आनंद देणारी कारकीर्द यशस्वीरित्या पार पडवा अशी या ठिकाणी भगवंत प्रार्थना करतो आणि कुठलीही अडचण या राज्य शासनाच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून येणार नाही पूर्णताच्या पाठीशी एक सख्या भावाच्या वरचा राजाभाऊ या ठिकाणी सर्व पाठीशी सर्व मानसिक शब्द देतो आणि जो विकास थांबला होता था पंधरा महिन्यापूर्वी तो पुन्हा गती पकडन अशी या ठिकाणी सर्व मानसिक एक अभिवचन देतो आणि पुन्हा एकदा सर्व जनतेचे मनपूर्वक आभार व्यक्त करून ज्या पारशीच्या लाडक्या ताई ती दिवशी ताई कपले यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा